धामणगाव रेल्वे मतदारसंघात भाजपचे प्रताप अडसड यांचा दणदणीत विजय. 15,950पेक्षा जास्त मताधिक्यानं विजयी. दुसऱ्यांदा पुन्हा विधानसभेत अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्रीपद मिळण्याची दाट शक्यता. धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे भाजपचे उमेदवार प्रताप अडसड यांचा पुन्हा दणदणीत विजय झालाय. त्यांनी काँग्रेसचे विनंती जगताप यांचा दुसऱ्यांदा 15,950पेक्षा जास्त मतांनी पराभव केला असून अमरावती जिल्ह्यातून दुसऱ्यांदा भाजपकडून ते निवडून आलेले आहेत. प्रताप अडसड यांच्या गळ्यामध्ये भाजपच्या कोट्यातून मंत्रिपद मिळण्याची शक्यता सुद्धा वर्तवण्यात येते. प्रताप अडसड यांच्या विजयानं मतदारसंघात मोठा जल्लोष साजरा करण्यात येत आहे. या विजयाचं श्रेय प्रताप अडसड यांनी मतदारांना दिलं. तसंच सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांचे आभार त्यांनी मानले. marathi9 न्यूजसाठी चेतन पराडके, धामणगाव रेल्वे.